राज्य सरकारकडे मर्यादित अधिकार आहे. म्हणून प्रयत्न करू लागतो.
काय आता अनुदानाने ना पालकमंत्री साहेब इतकी लोकांची पिळवणूक आता
नाही, आपण त्या अटी सगळ्या शिथिल केल्या.
तुम्ही आकडेवारी सांगताना ती योग्य आहे. आपल्याला काय होतं, अधिकाऱ्यांच्यावर कागद नाचावले जातात.
हे जे आज आपण मागे जे केलं होतं त्या अटी त्या काढून टाकल्या, ते डिजिटली पण पैसे ती अडचण राहिली नाही.
या गोष्टी तरी आताच्या परिस्थितीत ठीक आहे. आता शिथिल केलं तुम्ही मान्य आहे. हे जर लोकांना सोयीसोयीने झालं तर मान्य आहे, पण आपल्याला ह्या गोष्टी लोक तरी शेतकरी नाराजच होणार आहे. जर आपण दुधातच जर वाढ देऊ शकलो तर हा निश्चित तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सोयीचं होणार आहे.
ते मोठ्या शेतकऱ्यांनी MSP केल्यावर होईल, पण आता करू, अजून करू ना, प्रयत्न करू आपण त्यासाठी.
मग ते करणं गरजेचं राहणार आहे आपल्याला. जर राज्यात आपल्याला कायदा करता येतो का ते पहा.
नाही, MSP केंद्राला
उद्या केंद्रात जर आपल्याला काही करता आलं तर आता केंद्राचं काय, तर 22 तारखेला संसदेचं अधिवेशन चालू होणार आहे. आपल्या राज्य सरकारच्या मार्फत आपण ते पुटअप केलं, आपण सगळ्या राज्यातल्या 48च्या 48 खासदारांना एकत्र बसून आपण आवाज उठवायला लावू ना.
त्यांनी आता MSP साठी केंद्र सरकारशी चर्चा केली आहे. पालकमंत्र्यांनी काय सांगितलं मगाशी की MSP साठी केंद्र सरकारशी त्यांनी चर्चा केलेली आहे, सुचवलेलं आहे की दुधाची देखील MSP झाली पाहिजे. म्हणजे उत्पादन खर्चाचा विचार करून जसं ऊसाच्या बाबतीत निर्णय होतो तसं याच्यातही मिनिमम स्टॅच्युटरी प्राईस अशी ठरवता येईल आणि त्याच्यामुळं दूध उत्पादकांना कायमस्वरूपी त्या स्ट्रक्चरमध्ये बसता येईल, जसं FRP आहे ऊसाला तशी.
काही कारवाईचे अधिकार मिळतात आपल्याला, जे भाव देणार नाही त्यांनी करून.
हां, तर ते मग जर समजा एखाद्याने 40 रुपये दर आला आणि 35 रुपये दिला तर मग ते त्याच्यावर कारवाई करता येईल आणि 5 रुपये सरकारला त्यात भरता येतील, असं कायद्याने व्यवस्था होईल. तर त्यांची सूचना आहे की आपण केंद्र सरकारला हे उत्पादन खर्चावर आधारित MSP ठरवण्याचा कायदा करावा अशी सूचना त्यांनी केलेली आहे. ते जर त्यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा, दिल्लीत देखील खासदारांनी लोकसभेत सगळ्या खासदारांनी येऊन मिळून आग्रहानं सांगावं, काहीतरी मार्ग निघेल. पण त्याच्यासाठी आता की राज्य सरकारशी त्यांचं म्हणणं की मुंबईला गेल्यावर आम्ही या आठवड्यात मंत्रिमंडळातही चर्चा ह्या विषयाची करू, काय मार्ग जास्तीत जास्त करता येईल ते सकारात्मक, आम्ही सकारात्मक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण त्यांना काही काळ देऊ महाराष्ट्र सरकारमध्ये चर्चा करायला, पण केंद्र सरकारचे अखत्यारीत जे आहेत त्यासाठी त्यांनी दिल्लीला जाऊन केंद्र सरकारशी बोलावं पाहिजे, तर त्यावेळी खासदार महोदयांनाही तिथं उपस्थित ठेवावं, म्हणजे प्रश्न संपेल लवकर.
साहेब, लाडकी बहीणच्या ऐवजी लाडका शेतकरी करा.